चला जमलेल्या गाडी खाल्या पाहिजे हो, जाऊ द्या, गाडी आली पाहिजे हो. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
हा सेजल जगदीश कांबेरे आणि प्रवीण किसन कर्णूक मालवाडी यांचा बाजा आणि रुद्रा बिंजोरच्या गोलाचा मानकरी झाला तर आपलं हार्दिक अभिनंदन. आणि बजरंग शेठ कांबेरे यांच्याकडून ड्रायव्हरसाठी दोन हजारचा बक्षीस मालकाकडूनच घ्या आणि कॉमेंट्रीवाला शंभरचा बक्षीस. धन्यवाद.